प्रसिद्ध साहित्यिक पु. ल. देशपांडे म्हणतात, सगळ्यात उत्तम एटिकेट म्हणजे सर्व चमचे ताटाबाहेर ठेवावेत. सूप, बासुंदी, रस यांच्या वाट्या तोंडाला लावाव्यात, घोटाघोटाने संपवाव्यात. ताक आणि कढी यात थोडे चिमटीने मीठ घालून त्यात तर्जनी फिरवून वाटी तोंडाला लावावी व आतील वस्तू संपेपर्यंत तोंडापासून वाटी अलग करू नये. आमटीला शक्यतो वाटी घेऊच नये. भाताचा पोंड तयार करून त्यामध्ये वाढायला लावावी. वरण मात्र भातावरच. वरणावरील तुपाचा ओघळ बाहेर जाणार नाही याची दक्षता घेऊन बोटाला चटके बसत असतानाच गरमागरम कालवावा. ताकभात आणि आमटी भात याची कृती तीच, तशीच वरण भात आणि दहीभात यांचीही एकच कृती. जेवताना म्हणजे भाताचा घास घेऊन तळहात कोरडा राहायला हवा हे ज्यांना जमत नाही त्यांची मद्रास, केरळ इथे बदली होऊ शकते. रसगुल्ले चमच्याने तुकडे करून खाणाऱ्या मंडळींचा स्वतःवर विश्वास नसतो. पाक अंगावर सांडेल ही भीती त्यांच्या मनात सतत असते. हे पदार्थ अंगठा व तर्जनी यामध्ये धरून थोडे तोंड वर करून जिभेवर सरकवायचे असतात. जिलेबी मात्र मठ्ठ्यात बुडवून ज्यांना आवडते त्यांनी पाकात बुचकळून तुकड्या तुकड्यांनी तोंडात सरकवायची असते. श्रीखंड चमच्याने खाणं हा तर शुद्ध बावळटपणा आहे. श्रीखंड तर्जनीवर घेऊन गंधासारखे जिभेला लावायचे असते. पुरीचा तुकडा मोडून त्याचा गोकर्णीच्या फुलासारखा आकार करायचा व त्या श्रीखंड, बासुंदी, आमरस ही मंडळी भरून जिभेवर सोडायची असतात. मिठाच्या डावीकडील पदार्थ काही लोक पोळीला लावून किंवा भातात मिसळून खातात. हा त्या पदार्थांचा अपमान आहे. कधी कधी एखाद्या गवयाचा सूर लागत नाही. ऐकणाऱ्यांचा आणि सुरांचा जीव घेत त्यांचा प्रवास सुरू असतो आणि मध्येच अनपेक्षित एखादा गंधार किंवा पंचमाचा सूर सणकन लागतो आणि मैफिल चमकून जागी होते. चटण्या, कोशिंबिरी हे देखील तसेच अचानक लागणारे खणखणीत सूर. या मंडळींचा उपयोग जेवताना रुची पालट म्हणून जिभेवर ठेवण्यासाठी होतो. पंचामृतातील मोहरीने सर्वांगाचा ठाव घ्यायला हवा. पापड, कुरडया हे पदार्थ फक्त जागा अडवणारे आहेत. चविष्ट आहेत, पण जेवणाच्या ताटात थोडेसे बेसूरच.
हल्ली छोट्या आकाराचे बटाटे वडे वगैरे करतात. बटाट्या वड्याचं एवढं बालिश आणि ओंगळ रूप दुसरं नाही. मला सांगा, बटाटा वडा हा काय जेवताना खायचा पदार्थ आहे का? साधा किंवा मसाला डोसा जे लोक काट्या चमच्याने खातात त्यांच्याबद्दल मला भीतीयुक्त आदर आहे. हे असे कोणाला खाताना पाहिले की हे लोक पोळी देखील काट्या चमच्याने तोडून खात असतील ही शंका मनात पिंगा घालायला लागते. चिवड्याला चमचा नको, पण या यज्ञकर्मामध्ये मिसळीची आहुती द्यायची असेल तर चमचा क्षम्य आहे. ही पाच बोटं ही पंचमहाभूतांचे प्रतिनिधी आहेत. जेवताना ही पंचमहाभूते जेवणात उतरायलाच हवी. राजकारण आणि जेवणात हे चमचे मंडळी आली की भारताची तब्येत बिघडते. खरं आहे ना मंडळी? पु. ल. देशपांडेंचे जेवतानाचे एटिकेट्स आपणास आवडले असतील तर व्हिडिओला एक लाईक आणि कृष्ण उवाच या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.